नमस्कार मंडळी, आज आपण स्पेशली श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या नवधारी भेंडीचं भरीत बनवत आहोत. त्याच्यासाठी इथे मी 5 भेंडी स्वच्छ धुवून घेतले, त्याच्यानंतर पुसून कोरडी करून घेतलेली आहेत. बघा, ही भेंडी आपल्या नॉर्मल भेंडीपेक्षा साईजने थोडीशी मोठी असतात आणि यांचा रंगसुद्धा डार्क पोपटी असतो. आणि स्पेशली ही भेंडी श्रावण महिन्यात आणि त्याच्यानंतरच्या 1-2 महिन्यापर्यंतच आपल्याला ही भेंडी खायला मिळतात. तर इथे मी भरीत बनवत आहे, त्याच्यामुळे इथे ह्या भेंड्यांचा साईजने मोठी असल्यामुळे याचे मी 3 तुकडे करून घेतले. त्याच्यानंतर त्याला मध्ये कट दिलेला आहे आणि आता ही सगळी भेंडी मी अशीच कट करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे जो ह्या भेंड्यांमध्ये भरीत करणार आहे त्याच्यामुळे त्याच्यामध्ये स्टफिंगसाठी जो मसाला लागतो तो मी इथे तयार करून घेणार आहे. तर ही मी भेंडी सगळी अशी कट करून घेतलेली आहे. मसाला करण्यासाठी इथे मी फक्त शेंगदाण्याचंच कूट वापरलेला आहे. तुम्ही पाहिजे तर याच्यामध्ये ओलं खोबरंसुद्धा वापरू शकता, पण मी हे शेंगदाणे आत्ताच जेव्हा भेंडी बनवत आहे तेव्हाच भाजून खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले आहे आणि त्याच्यामुळे त्याचा क्रंचीपणा चांगला राहतो. जर आपण शेंगदाण्याचं कूट आधी करून ठेवलेलं असेल तर तेवढा त्याचा क्रंचीपणा येत नाही भेंड्याला आणि ह्याची टेस्टसुद्धा खूप छान येते. त्याच्यामध्ये मसाले घालण्यासाठी मी हळद घातली आहे, तिखट घातले आहे, चवीपुरतं मीठ घातले आहे, धणाजिरा पावडर घातली आहे, त्याचबरोबर थोडासा गरम मसाला घातला आहे, कोथिंबीर घातली आहे. आता हे सगळं मिश्रण सुकं आहे, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये चमचाभर तेल घातलं होतं आणि हे सगळं मिश्रण असं थोडंसं ओलसर करून घेतलं होतं. आणि हे जे भेंडी कट करून घेतले आहे याच्यामध्ये मी एक एक करून हे संपूर्ण मिश्रण पूर्णपणे दाबून दाबून भरलं होतं, जेणेकरून व्यवस्थित त्या आतमध्ये स्टफ होईल आणि खातानासुद्धा खूप छान लागेल. याच्यासाठी इथे मी ह्या संपूर्ण सगळ्या भेंड्यांमध्ये हे मिश्रण भरून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता आपण एक एक करून मी हे सगळं मिश्रण ह्या भेंड्यांमध्ये भरून घेतलं आहे. त्याच्यानंतर आपण ह्या भेंड्यांना फ्राय करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी बाजूला तवा तापायला ठेवला होता. तर आता इथे मी जो भाकरी करण्याचा तवा असतो त्या तव्यामध्येच ही भेंडी मी स्टफ करून घेते. त्याच्यासाठी ही अशी सगळी भेंडी मी एक एक करून भरून घेतली. ही भेंडी खूप छान लागतात, भाकरी किंवा चपातीबरोबर सुद्धा खूप छान लागतात. ते बघा, संपूर्ण भेंडी मी अशा प्रकारे भरून घेतलेले आहेत. आता बाजूला तवा ठेवला, तव्यामध्ये तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये राई घातली अर्धा चमचा, कढीपत्ता घातलेला आहे आणि त्याच्यामध्ये सगळी भेंडी मी अशी सोडून दिले फ्राय करण्यासाठी. त्या गॅस मीडियम ठेवलेला आहे. आता ही संपूर्ण भेंडी एका साईडने आणि याला काही जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर इथे मी एका साईडला शेकल्यानंतर दुसऱ्या साईडला पलटून घेतलेले आहे आणि संपूर्ण भेंडी व्यवस्थित फ्राय केल्यानंतर चवीलासुद्धा खूप छान लागतात. ते बघा आपली भेंडी पूर्णपणे तयार झालेली आहे आणि त्याच्यामध्ये तो कढीपत्ता फ्राय करण्यासाठी घातला होता त्याच्यामुळे सुद्धा खूप छान चव येते या भेंडीला. तर मी इथे चपाती वाढून घेतली, त्याच्यावर ही भेंडी घेतलेली आहे आणि चवीलासुद्धा खूप छान लागतं, चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबरसुद्धा खूप छान लागतात. मला फार आवडतात, त्याच्यामुळे मी ही भेंडी मला आवडतात म्हणून मी स्पेशली माझ्यासाठीच बनवलेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
पागल हो गए हो क्या?